Durga stotra. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गाय नमः. नवरात्र प्रवेशले पान न तो देखला दुर्गास्थान धर्मराज करिस्तवन जगदंबेची तेदवा. जय जय दुर्गे भुवनेश्वरी यशोदा गर्भ संभव कुमार इंद्रा रमण सौदरी नारायणी चंडिके अंबिके तू. जय जय जगदंबे विश्व कुटुंबिनी मूलस्फूर्ती प्रणव रूपिणी ब्रह्मानंद पददायिनी चिदविलासिनी अंबिके तू. जय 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 धराधर कुमार सुभग गंगे त्रिपुर त्रिपुर सुंदरे हेरंब जनने अंतरी. भक्ती तु प्रवेश तू आमुचे भक्त हृदयारविंद भ्रमरे तुझे कृपा कृपा बळी निर्धारी. अतिमुडे निगमारती विवरे काव्य रचक करी अद्भुत. तुझी कृपा अवलोकून करुणी गर्भात असे ते नयन पांगुळ कर गमन दुर्पदे जाऊन जन्माधार बीज मुका होय वाचस्पती समान बोलका तू स्वानंद तू स्वानंद सरोवर मराळिका. होसी भाव भाविका प्रसन्न ब्रह्मानंदे आदिजनी तव कृपेचे नौका करुणे दुस्तर दुस्तर भव सिंधू सिंधू उलुंगनी. निवृत्ती तटा जायजे जय जय आदिकुमारिके जय जय मूलपटनायक सकल सौभाग्यदायक जगदंबिकी मूलप्रकृतिके. जय जय भार्गव भार्गवप्रिय भवानी भयनाशक भक्तवरदायिनी सुभद्रकारिके हिमनगनंदने त्रिपुर सुंदरी महामाये. जय जय आनंद कासारा मराळिके पद नयन दुरित पावके त्रिविधता ताप भावमचक सर्व व्यापक मुडानय. शिव मानस कनक लतिके जय चातुर चंपक कलिके शुभानुशुभा देतांतिक निज जने पालके अर्पणम. तव मुख कमल शोभा देखोनी इंदुबिंब गेले विरुणी ब्रह्मादि देव देवे बाळे तानी स्वानंद सदनी निजाविसी. जीव शोधून बाळके आंबे तो निर्मूल कौतिके स्वरूप तुझे जीवन ओळखी म्हणून पडला आवर्ती. शिव तुझे स्मरण सावचित्त म्हणून ते नित्यमुक्त स्वानंद पद हाता येत तुझे हाता येत तुझे कृपे जे तू कृपेने जननी मिळून पंच पंचभूताचा मिळत शरवर मांड गोळे इच्छा परत तत्काळ क्षणे निर्मूळ क्षणे निर्मूळ करीसी तू. अनंत बालदित्र श्रेणी तो प्रभू म्हणजे गेलेला पण सकल सौभाग्य शुभ कल्याण रमा रमा वरप्रदे. जय शंभर शंभर रिपुर वल्लभे त्रैलोक्य नगरा समेत आदिमाय आत्ममाय सकला रमे मूल प्रकृतिके. जय जय करुणामृत सरते भक्त पालके गुणभरत अनंत ब्रह्मांड फलकते फलाकिते. आदिमाय अन्नपूर्णे तू सच्चिदानंद प्रणवरूपिणी सकल चराचर व्यापी सर्वसत कारणे भौमचे ब्रह्मानंदे. ऐकून धमाचे स्तवन दुर्गा झाली प्रसन्न म्हणे तुमचे शत्रू संवारण राज्य स्थापित धर्माते. तुम्ही तुम्ही वास करता तुम्ही वास करा येथ प्रकट नेते जनत शत्रुशो पावस समस सुख अद्भुत तुम्हा होय. त्वाचे केले सुत पूर्ण तेजे करेले ते काल पठन त्याचे सर्व काम पुरविल. इति युधिष्ठिर विरचित Durga stotra सम संपूर्ण. अन्नपूर्णाय नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कृष्ण.